नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या spicekanya YouTube चॅनलमध्ये. तर आज महाशिवरात्री स्पेशल आपण साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे आणि ही साबुदाण्याची खिचडी जेवढी सुटसुटीत झालेली आहे ना, तर तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. तर ही साबुदाण्याची खिचडी खूपच स्पेशल आहे. आपण याच्यामध्ये खूप सिक्रेट पदार्थ टाकलेले आहेत, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही साबुदाण्याची खिचडीची रेसिपी कशी वाटली ते. तर आपण ह्या साबुदाण्याच्या खिचडीसाठी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि 2 वाटी साबुदाणा पण आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत आहे साबुदाण्याची खिचडी किती सुटसुटीत झालेली आहे आणि साबुदाण्याची खिचडी सुटसुटीत सोबतच टेस्टीसुद्धा झाली पाहिजे म्हणून आपण भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. तर आता आपण साबुदाण्याची खिचडी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. नंतर आपण उकडलेले बटाटे घातलेले आहेत आणि नंतर घातलेला आहे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा. फक्त याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मिरची आपण वाटून घेतलेली आहे, कारण मिरची जर मोठी मोठी असेल तर मग ती दाताखाली जर आली तर थोडी जास्त तिखट लागते. आणि आपण प्रमाण 1 चमचाच घातलेला आहे मी 2 वाटी साबुदाण्यासाठी. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घातला तरीही चालेल. आता आपण घातलेला आहे सैंधव मीठ 1 चमचा.
मी एवढेच पाहिजे पण चांगलं दिसू लागलं.
बटाटे आणि मिरचीचा ठेचा आपण चांगला परतून घेतलेला आहे. 5 मिनिटासाठी झाकून पण ठेवलं होतं.
तुला ते
तर आता आपण साबुदाणा घातलेला आहे. नंतर घातलेला आहे शेंगदाण्याचं कूट.
हा.
तर हे शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, कारण साबुदाण्यामध्ये थोडंसं जाडसर कूट असेल ना तर त्याची चव खूप छान लागते. तर आता आपण हे व्यवस्थित परतून घेत आहे. चांगलं 5 ते 6 मिनिटांपर्यंत असा साबुदाणा परतून घ्यायचा, म्हणजे जेव्हा तो ट्रान्सपरंट होईल ना तेव्हाच तो व्यवस्थित उकडला जातो आणि नंतरच खाण्यासाठी योग्य बनतो. साबुदाण्याचा कलर जोपर्यंत पांढरा दिसतो ना तर तोपर्यंत परतत राहायचा. आपल्याला साबुदाणा हा एकदम ट्रान्सपरंट झाला पाहिजे, तर तेव्हाच तो खायला आणि पचायलासुद्धा योग्य होतो. तर आता आपण याच्यामध्ये घालत आहोत अर्धा लिंबूचा रस, कारण याच्यामुळे जो आहे ना आपला साबुदाणा खूपच टेस्टी लागतो. तर आता आपण हा रस पिळून घेतलेला आहे. नंतर आपण घालणार आहोत 2 चमचे साखर आणि आणखीन एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे आहे 2 चमचे दूध घातलेलं आहे. यामुळं तुमच्या साबुदाण्याची चव आणि साबुदाणा इतका सुटसुटीत बनतो ना की तुम्हाला विश्वासच बसणार नाही, साबुदाण्याची चव इतकी अप्रतिम लागते. तर आता आपण हे सर्व साहित्य घातल्यानंतर व्यवस्थित 4 ते 5 मिनिटांपर्यंत परतून घेणार आहे. म्हणजे आपण जी साखर घातलेली आहे ना ती पूर्णपणे वितळली पाहिजे आणि लिंबूचा रस आणि आपण घातलेलं दूधसुद्धा व्यवस्थितपणे मिक्स झालं पाहिजे. आता 5 ते 6 मिनिटांपर्यंत साबुदाणा असाच परतत राहायचा.
म्हणजे आणखीन त्या साबुदाण्यामध्ये जर कच्चापणा शिल्लक असेल तर तो निघून जाईल. आता आपण परत 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं, म्हणजे आपला साबुदाणा पूर्णपणे उकडला जाईल आणि चवीलासुद्धा खूपच छान लागेल. तर आता आपला साबुदाणा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत झालेला आहे. आणि साबुदाणा जेव्हा आपण भिजवतो ना, तर शक्यतोवर आपल्याला जेव्हा उपवासासाठी उद्या पाहिजे असेल ना, तर तेव्हा तो रात्रीच भिजू घालायचा, म्हणजे एकदम छान भिजतो. आणि भिजताना त्याच्यावर अर्धा इंच किमान पाणी शिल्लक राहिलं पाहिजे, तेव्हाच आपला साबुदाणा आहे ना परफेक्ट भिजतो आणि त्याची साबुदाण्याची खिचडीसुद्धा परफेक्टली व्यवस्थितच बनते. आता आपली एकदम चविष्ट अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलला आणखीनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज महाशिवरात्रीसाठी या पद्धतीने जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवली ना, तर घरातील सर्वजण तुमचं कौतुक करता करता थांबणार नाहीत. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.